भाजप सरकारनं अच्छे दिनच्या नादात 10 वर्षात देशातील कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार आणि वंचित तसंच शोषितांची घोर फसवणूक केली आहे. आज अमरावती जिल्हा राणा दाम्पत्यानं 10 वर्ष मागे आणून टाकलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना आणि बेरोजगारांना आता खऱ्या अर्थानं न्याय देण्यासाठी शेतीमातीशी जुळलेला आपला हक्काचा माणूस महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांना निवडून आणा, असं आवाहन शिवसेनेच्या फायर ब्रँड नेत्या सुषमा अंधारे यांनी शनिवारी नेहरू मैदान इथं आयोजित प्रचारसभेत केलं. यावेळी महाविकास आघाडी आणि घटक पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
करणारे आहे. असं असतानाही या देशातला शेतकरी, ज्या ठिकाणी सोयाबीनचे भाव जास्त होते ते कमी झाले आहे. या ठिकाणी कापसाचे भाव 10,000वर गेले होते, आज शेतकरी
महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे? माननीय बळवंतराव आज 50 आमदार फोडलेत आणि 50 आमदार.
नाही, नवनीत राणांवर म्हणून रोष आहे असं नाही. मी कधीही कोणाशी व्यक्तिगत शत्रुत्व ठेवत नाही. परंतु मला असं वाटतं की ज्यांचं जात प्रमाणपत्राचा निर्णय अजूनही प्रलंबित आहे, एकीकडे nagpurच्या जागेवर रश्मी बर्वेंचा जात प्रमाणपत्राची सबब दाखवत एका दिवसात अर्ज रद्दबातल होतो आणि दुसरीकडे वर्षानुवर्ष नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्राचा निर्णय प्रलंबित आहे आणि तो प्रलंबित असताना सुद्धा तथाकथित महाशक्ती त्यांना उमेदवारी देते, हे माझ्यासाठी आकलनाच्या पलीकडचं आहे. काय न्यायालयाचा निर्णय आपल्या बाजूनेच लागणार आहे असं यातनं मेसेज दिलाय का भाजपाने? जणू काही भाजपाच न्यायालयाचा निर्णय लावणार आहे अशा पद्धतीने ते केलं जातंय का? हा एक भाग आहे. दुसरं असं की आत्तापर्यंत एकतर बोगस जात प्रमाणपत्र करून तुम्ही जे ओरिजिनल आहेत त्यांचे हक्क मारताय हे तर आहेच आहे, पण दुसरीकडे बळवंत वानखेडेंसारखा अत्यंत सर्वसामान्य घरातनं, वंचित उपेक्षित वर्गातनं आलेला एक शेतकऱ्याचा कुटुंबातला माणूस, अशा माणसाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. म्हणून लोकसभा 2024च्या प्रचाराची रणधुमाळी चालू असताना ती पहिली प्रचाराची सभा ही आपण बळवंत वानखेडेंच्यासाठी दिली पाहिजे म्हणून मी इथे आले.